नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज रविवार होता, सुट्टी होती आज. आणि आज सकाळ सकाळी मी महादेवाला आलेलो आहे. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही महादेवाचं मंदिर आहे का? साफसफाई, सकाळची साफसफाई चालू आहे. मंदिर बघू शकताय. ते बंदरांच्या याच्यामुळं ते गेट वगैरे लावले, बंदर येते. कसं आहे मित्रांनो, मस्त आहे का ना? तर मित्रांनो, सकाळ सकाळी मी आज लवकर आलो होतो. मी बरेच दिवस झाले की आपण, बरेच दिवस झाले होते मित्रांनो, आपण ब्लॉग केला नव्हता. मग म्हणलं तर चला आज ते एक योगायोग भेटलेला आपल्याला, एक मिळालेला आहे. म्हणलं चला आज व्हिडिओ करूया मित्रांनो. इकडं बघू शकता झाडं वगैरे, म्हणजे नाला आहे इकडं, जे वेस्ट पाणी जातं ते इकडे. आता मी तुम्हाला हे दाखवतो बघा, इकडचे जे देव आहेत ते. मित्रांनो, आत्ता मी युपीत आहे, बघू शकता. वाव, संध्याकाळचं मित्रांनो भारी दिसतं. मित्रांनो, युपीला आत्ता एक तुम्हाला सांगतो, महिना झालं इकडे युपीला आहे, कामासाठी आलेलो आहे मित्रांनो. आणि एक ते योगायोग भेटलेला आहे मला की बाबांनो, सकाळी माझ्या काय मनात आलं अचानक की जावं म्हणलं देवाला, जायचं काय बी बोलू, जायचं म्हणलं आज देवाला. इकडं म्हणजे मंदिरात आल्यानंतर एक वेगळंच म्हणजे असं हे होतं की नाही बाबा, म्हणजे नाही का एक मनात हेच होतं. सकाळ सकाळी उठलो आणि म्हणलं की आज बाबा आपल्याला देवाला गेलंच पाहिजे. बघू शकताय मित्रांनो, आणि पूर्ण सगळं बरं का मित्रांनो, का कॅमेरा येते पूर्ण CCTV आपण दिसतोय बाबा आपण काय करतोय काय नाही. मंदिर बिंदिर बघा कशी पूजा वगैरे चालू आहे. इकडं आपलं लिंग आहे, बघू शकताय, महादेवाचं लिंग आहे, बघू शकताय. मस्त असं जेवढा दाखवल तेवढं कमी आहे मित्रांनो. हे आतमधलं बघा मेन.
मेन आहे मित्रांनो, मेन बघा, हे गेट आहे, मेन गेट. म्हणजे आल्यानंतर मित्रांनो कसं आहे, आपण इथं आल्यानंतर पहिल्यांदा हातपाय वगैरे धुवून फ्रेश होऊन मग आपण देवाला जात असतो. तुम्हाला तिकडच्या साईडचे मी आता आपले जे देव होते ते तिकडं मी तुम्हाला कॅमेऱ्याच्या साहाय्यानं दाखवले होते. आता इथं दुर्गादेवी बघू शकता मित्रांनो, वाचा तुम्ही, दुर्गादेवीजी यांचं मंदिर आहे. लक्ष्मीनारायण, त्रिवेणी, त्रिवेणी माता हाय का? बंदर बघा, बंदर. साईबाबा, ओम साईराम. इकडं काय आहे खाली काय माहिती, इकडं काय तर ट्रस्ट असेल. आणि मित्रांनो प्रत्येक फरशीवर बघा मित्रांनो, बघा प्रत्येक फरशीवर लिहिलेलं आहे किंवा म्हणजे कुणी कुणी काय काय महादेवाला अर्पण केलेलं आहे, काय काय नाही. आणि मंदिरात बघल तिकडं मूर्त्या म्हणजे फोटो बिटो आहे ती. मंदिर बी किती भारी आहे बघा. UP इटाव्यात आहे मित्रांनो आत्ता आपण, आणि तिथूनच शो ब्लॉग आपण बनवतो. एक साईडनं मित्रांनो मला मंदिर दाखवतो कसं आहे महादेवाचं मंदिर. भोलेनाथ बाबा, हनुमान, जय बजरंग बली. इकडं आहे बघा, इथं तुम्हाला म्हणलं इथं आपण हातपाय वगैरे नळात धुवून मग आपण देवाला जातो. इथं बी बघा म्हणजे आहे आणि इकडं बी आहे बघा मंदिर, पिंपळाचं झाड आहे, आहे का? त्यात जात्यात मंदिर असणं. नेपाळी बाबा मित्रांनो, श्री संत श्री नेपाळी बाबा. पिंपळाचं झाड आहे, पिंपळाच्या झाडाला बी इथं लय मानतात मित्रांनो. आणि आता इकडं आपण बघू शकताय काय पूज्य संत श्री नेपाळी बाबा, बाबा बाबा की जय हो. बघू शकताय मित्रांनो.
नमो नमो शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभू शिवाय शंकरा. मस्त असं वातावरण आहे आणि एक सुंदर एक इकडं त्याने म्हणजे बगीचा केलेला आहे बाबा, बसायला, उठाय बसाय इकडं तिकडं. बंदर बघा क्या किती वर खेळतेत जाऊन. मस्त असं वातावरण आहे मित्रांनो. आल्यापासून आज मित्रांनो पहिल्यांदाच महादेवाला आलेलो आहे आणि मस्त असं आपलं असं चांगलं बाबांनो मनसोक्त आपल्याला दर्शन मिळालं. असं काही नाही की बाबांनो गेट लावले आणि येऊ नका आणि तसं नाही मित्रांनो, आलो आणि अनोळखी माणसं, आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, अनोळखी जे आपले इथं म्हणजे कोण असतील ते असतील, त्यांनी मगाशी मला फुलं दिली की बाबा म्हणले हे घे, देवाला घाल. मग मी दिलेत, आता नाही कसं म्हणायचं बाबांनो, मी देवासाठी अर्पण केले, असं काय नाही मित्रांनो. आणि इकडं जे बघू शकता, इकडं जेवण जर म्हणजे भंडारा जेवण जर असलं तर मित्रांनो इथं बनवलं जातंय. तर आपण जाऊया हळूहळू वरती. वरची जी कंडिशन काय आहे ते बघू आता. कोण कोण येतंय, कोण कोण जातंय. तर चला मग मित्रांनो, जाऊया आता आपण. तिकडं हार वगैरे करत बसलेत पंडितजी. हे. चला मग मित्रांनो, बाय बाय. आपण आता जाऊया इकडं शंकर महादेव येते, पण शंकर पार्वती. जाऊया आता मेन गेटवर ना. चप्पल आपली होता. गरीब लोक आहेत मित्रांनो इकडे बसलेले इथे. परत एकदा तुम्हाला मित्रांनो दाखवतो. बघा, हे मंदिर आहे बघा, प्राचीन श्री निळकंठ महादेव मंदिर, लालपुरा, इटावा, उत्तर प्रदेश. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर चला, बाय.